मंडळी, जगाच्या राजकारणात हुकूमत गाजवणाऱ्या अमेरिकेचं व्हाईट हाऊस हे जगातील एक अत्यंत महत्त्वाचं शक्तिकेंद्र मानलं जातं. व्हाईट हाऊसमध्ये जेवण्यासाठी कुणालाही निमंत्रण दिलं जात नाही. मात्र पंचवीस जूनला पाकिस्तानचे आर्मी चीफ असीम मुनीर यांना अमेरिकेनं व्हाईट हाऊसमध्ये डिनरसाठी निमंत्रित केलं. या दरम्यान ट्रम्प आणि मुनीर यांच्यामध्ये बैठक झाल्याच्या बातम्या आल्या. तसेच या बैठकीदरम्यान पाकिस्तान अमेरिकेकडून काही शस्त्रसामग्री आयात करण्याबाबतच्या सुद्धा चर्चा झाल्याचं वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं. आपल्याला कल्पना असेल की भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान आता टेरिफ वॉर सुरू आहे आणि अमेरिकेनं भारतावरती जवळपास पन्नास टक्के टेरिफ लादलेला आहे. यामुळं भारत आणि अमेरिकेमधील संबंध एका बाजूला ताणलेले असताना दुसऱ्या बाजूला अमेरिका आणि पाकिस्तानमधली वाढती जवळीक ही अनेकांना धोकादायक वाटत आहे आणि अमेरिका पाकिस्तानच्या आडून भारताची गेम करतंय का अशा पद्धतीचा प्रश्न आता उपस्थित होत आहे आणि याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. भारत आपला पारंपरिक मित्र असलेल्या रशियाकडून खनिज तेल आणि शस्त्रसामग्री सातत्यानं आयात करत असतो, कारण रशिया हा भारताचा पारंपरिक मित्र समजला जातो आणि याबाबतच अमेरिकेनं नाराजी व्यक्त केली आणि भारतावरती जवळपास पन्नास टक्के टेरिफ लादलं. यामुळं भारत आणि पाकिस्तानमधील संबंध तणावग्रस्त झाल्याचं आपल्याला मागच्या काळामध्ये आता दिसून आलेलं आहे आणि सत्तावीस ऑगस्टपासून ॲडिशनल पंचवीस टक्के टेरिफ लावले जातील असं ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. याच दरम्यान आपण असं पाहतोय की दुसऱ्या बाजूला अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कुठेतरी जवळीक वाढताना दिसत आहे. याचं कारण काय, तर आपल्याला आठवत असेल गेल्या मे महिन्यामध्ये भारतावरती पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला आणि यानंतर ज्यावेळी शस्त्रसंधी झाली त्यावेळी युद्धविरामाची घोषणा करताना असं सांगण्यात आलं की ट्रम्प यांनी यासाठी मध्यस्थी केलेली होती. म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आजपर्यंत तब्बल एकवीस वेळा असं जाहीर केलंय की भारत आणि पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधी करण्यासाठी आम्ही मध्यस्थी केली, म्हणजे ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आणि भारतानं मात्र हा दावा सातत्यानं फेटाळून लावलेला आहे. विशेष म्हणजे भारताचे परदेश सचिव विक्रम मिस्री यांनी हा दावा अलीकडच्या काळात सुद्धा खोडून काढला आणि त्यांनी असं सांगितलं की भारत आणि पाकिस्तान दरम्यान झालेली शस्त्रसंधी, युद्धविराम हा या दोन देशांचा निर्णय होता आणि पाकिस्तानकडून तशा पद्धतीचा प्रस्ताव आलेला होता. मात्र भारतानं संसदेमध्ये सुद्धा विशेषतः आपल्या देशाचे पंतप्रधान असतील किंवा सरकारमधील सत्ताधारी सर्व असतील, केंद्र सरकारमधील, यांनी सातत्याने हा दावा फेटाळून लावला की ट्रम्प यांनी यासाठी मध्यस्थी केली. आता यामुळे सुद्धा ट्रम्प नाराज झालेले असतील, कारण अमेरिकेचं परराष्ट्र धोरण असं आहे की त्यांना इतर देशांमध्ये सातत्यानं हस्तक्षेप करण्याची एक जुनी खोड सवय लागल्याचं आपल्याला दिसून येतं आणि आम्ही या देशामध्ये शस्त्रसंधी केली, इथं आम्ही काहीतरी समझोता घडवून आणला, असं पद्धतीचं धोरण अमेरिकेचं असतं आणि ते त्या पद्धतीनं त्यांच्या लोकांना म्हणजे अमेरिकेतील नागरिकांना सुद्धा अमेरिका इतर देशांमध्ये कशा पद्धतीनं हस्तक्षेप करतीये, अमेरिकेचं परराष्ट्र धोरण कसं आहे याच्याबद्दल फार उत्सुकता असते आणि त्याच दृष्टीनं ट्रम्प हा सातत्यानं दावा करताना दिसून येत आहेत की आम्ही भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान मध्यस्थी केली. मात्र भारत हा दावा काही मान्य करताना दिसत नाही. दुसऱ्या बाजूला पाकिस्तान मात्र सातत्यानं ट्रम्प यांची स्तुती करताना दिसतोय. म्हणजे साधारण वीस जूनच्या दरम्यान एक बातमी आलेली होती की पाकिस्ताननं अशी मागणी केलेली आहे की ट्रम्प यांना शांततेसाठीचं नोबेल पारितोषिक जाहीर केलं पाहिजे. यावरती ट्रम्प यांची प्रतिक्रिया मात्र अत्यंत गमतीशीर होती. ट्रम्प यांनी असं म्हटलं की शांततेसाठीचं नोबेल मला काही मिळणार नाही म्हणजे त्यांना काही मिळणार नाही, असं ट्रम्प यांनीच म्हटलेलं आहे. त्यांनी एक सोशल मीडिया पोस्ट या दरम्यान केलेली होती. त्या सोशल मीडिया पोस्टमध्ये ट्रम्प यांनी असं म्हटलं की कॉंगो आणि रवांडा या दोन देशांमध्ये त्यांनी रक्तपात थांबवला, शस्त्रसंधी केली, मात्र याबद्दल त्यांना नोबेल मिळणार नाही. दुसऱ्या बाजूला भारत आणि पाकिस्तानमध्ये त्यांनी युद्धविराम करून दाखवला, याबद्दल सुद्धा त्यांना नोबेल मिळणार नाही. तसेच सर्बिया आणि कोसोवा या देशांमधलं युद्ध त्यांनी थांबवलं. यासोबतच इजिप्त आणि इथिओपिया इथं सुद्धा त्यांनी शांतता प्रस्थापित केली. मात्र यातल्या कुठल्याही गोष्टीचं श्रेय त्यांना मिळणार नाही आणि या कुठल्याही गोष्टीसाठी त्यांना शांततेचं नोबेल मिळणार नाही, अशा पद्धतीची एक अत्यंत इंटरेस्टिंग रंजक पोस्ट त्यांनी केलेली होती. त्यामुळे एका बाजूला भारत हा अमेरिकेला आणि विशेषतः राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना युद्धविरामाचं श्रेय देत नाहीये, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तान मात्र अमेरिकेचं सातत्यानं कौतुक करत आहेत. ट्रम्प यांचं पाकिस्तान सातत्यानं कौतुक करताना दिसत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यामधील जे संबंध आहेत ते कुठंतरी कमकुवत होताना दिसत आहेत, तर पाकिस्तान आणि अमेरिका यांच्यामध्ये मात्र संबंधांमध्ये जवळीक दिसून येत आहे. आणि याबद्दलच काही आंतरराष्ट्रीय पातळीवरचे सुरक्षा तज्ज्ञ यांनी सुद्धा मतं व्यक्त केलेली आहेत. आणि अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी सुद्धा या संदर्भात एक काल वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी काल बारा ऑगस्टला झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलंय की भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांसोबतचे संबंध अमेरिकेचे चांगलेच आहेत. अमेरिकेनं दोन्ही देशांसोबत मिळून काम करणं हे दोन्ही देशांसाठी आणि जगासाठी सुद्धा एक चांगली बाब आहे आणि हे भविष्यासाठी सुद्धा चांगलं आहे, असं कोण म्हणतात, टॅमी ब्रूस या म्हटलेले आहेत. आणि भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमी व्हावा यासाठी अमेरिकेनं महत्त्वाची भूमिका घेतली, असा पुनरुच्चार कालच्या या पत्रकार परिषदेमध्ये ब्रूस यांनी केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान हे देश अमेरिकेपासून समान अंतरावर आहेत असं अमेरिकेकडून भासवलं जात आहे, सांगितलं जात आहे. मात्र दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय सुरक्षा तज्ज्ञ मॅक्स अब्राहम्स यांनी एक अत्यंत महत्त्वाचं मत व्यक्त केलेलं आहे आणि ते असं म्हणतायत की ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये, म्हणजे आताची टर्म जी आहे ती ट्रम्प यांची दुसरी टर्म आहे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची, आणि या दुसऱ्या टर्ममध्ये ते पाकिस्तानला अधिक झुकतं माप देत आहेत असं ते म्हटलेलं आहे. आणि ही परिस्थिती सध्याची राजकीय, व्यापारी आणि लष्करी पातळीवरची सद्यस्थिती पाहता त्यांनी हे मत व्यक्त केलेलं आहे. आणि त्यांचा म्हणजे ट्रम्प यांचा पाकिस्तानशी संबंध अधिकाधिक मजबूत करण्यावरती अधिक भर असल्याचं मत अब्राहम्स यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.
यासोबतच अमेरिकेचा पाकिस्तानच्या बाजूनं कल जात आहे असं म्हणण्याची अनेक कारणंसुद्धा समोर येत आहेत. विशेषतः पाकिस्तानमधील दहशतवाद विरोधी कारवाया ज्या आहेत त्यामध्ये पाकिस्तानला अमेरिका सहकार्य करत असल्याचं दिसून येत आहे. यासोबतच क्रिप्टोकरन्सी आणि खनिजांच्या क्षेत्रामध्ये अमेरिकेनं पाकिस्तानमध्ये गुंतवणूक करावी असा पाकिस्तानचा आग्रह आहे आणि त्या दृष्टीनं चर्चा सुरू असल्याचं दिसून येत आहे. यासोबतच पाकिस्तानसोबत तेलाचा व्यापार म्हणजे खनिज तेलाचा व्यापार वाढवावा यासाठी सुद्धा अमेरिका प्रयत्नशील असल्याचं अलीकडच्या काळात लक्षात येत आहे. आता पाकिस्तान आणि अमेरिकेमधील वाढती जवळीक धोकादायक आहे, भारतासाठी विशेषतः ती अधिक धोकादायक असल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केले जात आहे. मात्र दुसऱ्या बाजूला अमेरिका पाकिस्तानमध्ये एवढा इंटरेस्ट का घेत आहे, तर याचा एक भाग असाही सांगितला जातोय की अमेरिका ही चीनच्या विरोधात आहे आणि चीन विरोधी रणनीतीचा भाग म्हणून अमेरिका पाकिस्तानला अधिक जवळ करत आहे. आपल्याला कल्पना असेल की पाकिस्तानमध्ये चीन मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक करत आहे. विशेषतः चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे याच्यामध्ये चीन जास्त गुंतवणूक करत आहे आणि ही गुंतवणूक रोखायची असेल आणि कुठंतरी चीन आणि पाकिस्तानमध्ये दुरावा वाढवायचा असेल तर आपण पाकिस्तानला जवळ केलं पाहिजे असं अमेरिकेला वाटू शकतं आणि त्या दृष्टीनं सध्या अमेरिका पाकिस्तानला अधिक जवळ करत आहे असं बोललं जात आहे. यासोबतच असाही एक मुद्दा मांडला जात आहे की अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामध्ये पाकिस्तानला फारशी प्रायोरिटी किंवा प्राथमिकता नाही, तर अमेरिका सध्या गाझा, युक्रेन आणि चायना या तीनच गोष्टींवरती जास्त लक्ष देत आहे. युक्रेनमधील रशियासोबतचं जे काही युद्ध आहे हे कसं थांबवलं जाईल, गाझामध्ये जो काही इस्रायलसोबतचा आता सध्या जो काही संघर्ष सुरू आहे याच्यामध्ये काय करता येईल आणि चीनसोबतचं जे काही आर्थिक तणाव सध्या सुरू आहे चीन आणि अमेरिकेच्या पातळीवरती त्याच्यामध्ये काय करता येईल या संदर्भातच ट्रम्प हे अधिक प्राथमिकता देत आहेत आणि पाकिस्तान हा अमेरिकेच्या प्रायोरिटीमध्ये किंवा प्राथमिकतेमध्ये नाही अशा पद्धतीचं एक मतसुद्धा व्यक्त होत आहे. तर मंडळी, सध्याचं हे सगळं राजकारण, आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि अमेरिका भारतामध्ये सुरू असलेलं टेरिफ वॉर याच्या पार्श्वभूमीवरती अमेरिका ही पाकिस्तानच्या आडून भारताची गेम करतंय का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.